नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला दही तडका कसं बनवायचं आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण दही तडका कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. दही तडका बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी अडीचशे ग्रॅम दही घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे आपण मसाले बघूया. इकडे मी कसुरी मेथी घेतलेली आहे इथे. त्याच्यानंतर हिंग पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा मी हळद पावडर घेतलेली आहे. इकडे काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घेतलेला आहे. इथे मी आलं किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दहा ते बारा मी लसणाच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहे. इथे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक मोठा कांदा एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. इकडे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. एक मिरची मी बारीक अशी कट करून घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता दही मी हे बाउलमध्ये टाकते. आपल्याला चांगला असं फेटाळून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने असं दही फेटाळून घेतलेलं आहे मी. इथे गॅसवर मी कढई गरम ठे करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला तडका बनवायचा आहे. तर सर्वात प्रथम इथे मी दोन ते तीन चमचे तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी तुम्हाला जिरे सांगायचे विसरले, तर मी सर्वात प्रथम जिरे टाकते. चांगलं तडतडून द्यायचं. त्याच्यानंतर हे लसूण टाकते, नंतर आलं टाकते. चांगलं असं परतून द्यायचं. त्याच्यानंतर कांदा टाकते. हा चांगला ब्राऊन कलर होऊन द्यायचा. हे बघा, चांगला कांदा परतून झालेला आहे ब्राऊन कलर. त्याच्यानंतर आता हिरवी मिरची आहे ही टाकते. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपण ह्या मिरच्या टाकूया.
चला आता आपल्याला सुके मसाले टाकायचे आहे, तर मी धना पावडर टाकते. त्याच्यानंतर गरम मसाला, हिंग पावडर, हळद पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, इथे कसुरी मेथी. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा चांगले फ्राय झालेले आहे. आता आपल्याला हे फेटाळून घेतलेले हे दही ओतायचं आहे. हे बघा आपली दही तडका रेसिपी तयार झालेली आहे. बिलकुल दही फाटलेलं नाही, काय नाही. हे बघा. आणि घरात भाजी जर नसेल तर हे नक्की तुम्ही ट्राय करू शकता. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.